AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
पाथर्डी येथे चोरट्यांनी केली घरफोडी. पाथर्डी येथील समर्थनगर माळी बाबुळगाव येथे चोरट्यांनी 4 ते 5 ठिकाणी घरफोडी केली. यामध्ये संगीता राजेंद्र गोसावी यांच्या घरी चोरट्यांनी 1 तोळा सोन्याचे मणी, 4 ग्रॅम वजनाचे बाजीगर, 2 ग्राम सोन्याचे कुंडे, 1 तोळ्याचे 4 पाण्याच्या बांगड्या, 1.5 तोळ्याची गळ्यातील सोन्याची चैन, सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे ओम असा लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेलाय. या घरफोडीचा पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल झालेली आहे. त्यानंतर डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट घेण्यात आले आहे. समर्थनगरमध्ये या घरफोडीमुळे घबराटीचे वातावरण तयार झाले आहे. तरी नागरिकांमधून आवाहन करण्यात येते की पाथर्डी पोलीस ठाणे यांनी समर्थनगरमध्ये पेट्रोलिंग सुरू करावे. AKSHARAJ MEDIAसाठी सतीश मिरपगार, पाथर्डी, अहिल्यानगर.